हाय गाईज, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, माझा आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे, म्हणजे माझ्या मुलाबद्दल आहे. तर मगाशी मी माझा मुलगा अभ्यासाला बसला होता, त्याशी मी असंच त्याच्या अभ्यासाबद्दल अभ्यासाबद्दल त्याला विचारत होते काही गोष्टी, तर तो जरा इंटरेस्टिंग बोलत होता, तर मला पण ते खूप आवडलं. त्यामुळे मी त्याचा एक व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओमध्ये कसा बोलतो, मी त्याला काही प्रश्न विचारले, त्याच्याशी बोलले, तर तोही माझ्याशी बोलला आहे. तर तो त्या त्या- त्याच्यावर तो रिप्लाय कसा देतो आहे तुम्हाला मी दाखवते. मोहित, मला एक सांग, तुला सर बोलत नाही का रोज अभ्यास कर म्हणून?
कधी?
शाळेतून घरी जाऊन अभ्यास करा. तू पहिले कसा अभ्यासाला बसायचा, सगळं लिहायचास, अं, जोडशब्द पन्नास, टेबल लिहायचा, सगळं लिहायचं. आता का सांगत नाही? असं कसं सांगत नाही?
सर म्हणतात आराम करा. खरंच मी सरांना विचारू
अच्छा, स म्हणजे सर तुला आराम करायला सांगतायत? आणि पे आणि पेपर काय सर लिहिणार आहेत?
सगळ्यांनाच ग. नाही.
सर अशी नाही बोलते का की एक्झाम जवळ आली आहे, मग तुम्ही अभ्यासाला लागा, असं नाही बोलते?
बोलतात.
मग
आम्ही करतो ना शाळेत.
मग शाळेत शाळेत अभ्यास करतो तू?
हम्म. लय मोठा धडा देतात लिहायला, एवढा पण नाही देत. सर वाचतात, मग बघायला लागतं पुस्तक.
अच्छा,
अरे चुकलं.
मग आता मॅथ्स गणित सोडवतोय, सांगितलंय का तुला? बरं, तुला सर आता ओरडत नाही ना? का बरं? हे काय मोहित, उद्या शाळेत जावं लागेल ना? उद्या मंडे,
कोणता?
आता उद्यापासून शाळा, उद्यापासून शाळेत जावं लागेल तुला.
हा. हा.
तुम्हाला एक्झाम कधी सांगितलं नाही का? का बरं?
आम्हाला सांगितलंच नाही.
मला सांग, तुला आताच पेन्सिल घेऊन दिली, तू लगेच कशी काय संपली तुझी? खाऊन घेतोस का मग?
लिहितो ग.
असं लिहू
रोजी येऊ बारा दिवस टिकवतो मी, बारा दिवस.
एक पेन्सिल.
हा. अगं समोर पेन्सिल हरवली ना, मला डबल भेटते, काय माहिती. मी तिथंच शोधतो, पण तो सर टॉयलेटला पाठवत तिथून येतो आणि तर म्हणजे तिथं येते. असं कसं मीच येडा होऊन जातो.
तूच येडा होऊन जातो. अच्छा, डोकं काय खात होतो रे? वॉच भारी दिसते तुला. वॉचवरून सर काय बोलत नाही?
ते आमच्या बाजूला टीचर आहेत ना, ते त्यांना बोलतात, त्यांच्या पोरांना बोलतात, आम्हाला नाही बोलत. त्यांचं आई वॉचच जप्त करून घेतात.
आणि तुला का नाही बोलते?
आमचे सर ना.
अच्छा, तुला सर पहिले मारायचे, आता नाही मारत ना? आता तू करतो ना अभ्यास नीट? हम्म.
बरोबर ना. पप्पा कुठे गेलेत ग मम्मी?
मला नाही माहीत. तू अभ्यासाकडे लक्ष दे.
मी बघितलं होतं ते इथून ये.
जाऊ दे.
तू काय मावशी बोलवते?
ते कोणत्या वहीत लिहितोय तू?
मी अच्छा.
तू तर मला दिवसभरात बोलला नाही की सरांनी अभ्यास दिलाय म्हणून.
अगं विसरून गेलो, संडे होता ना मग.
असा कसा विसरून गेला होता?
काय करू?
काय करू म्हणजे?
खेळत होतो का?
अच्छा.
गुरु.
डोक्यात घुसते का काही?
हा.
डोक्यात घुसतंय काही? का खोडलास
झोपला नव्हतं.
मग? अच्छा. वर्गात नीट लक्ष दे जा अभ्यासाकडं. एक्झाम जवळ आली आहे, समजलं का?
तिकडं बघ.
तू पण आणि ती पण. दीदीला सांगते, तुलाही सांगते. आता खेळणं बिळणं जरा मागं ठेव, साईडला ठेव.
दीदी, दीदीचं लय मोठे पेपर आहेत, आमचे काय नाही.
हा, तुमचे काय नाही.
दीदी, दीदीचं दीदीला सांग ना, आमचं काय, आमचं सोपं सोपं येतात, तिला तर हार्ड हार्ड
हे काय करताय?
तिला हार्ड हार्ड येईल ना. दीदीला काय मस्त आराम आपला.
तुलाहीच लाडात बोलतोय वाटत नाही तुला? लाडामध्ये येतोय तू.
बरोबर ना?
काय सोडवतोय तू? कसले गणित आहे? मायनस की प्लस?
प्लस. अजून तर मला लय लिहायचे, दहा दहा लिहायचे ते.
अच्छा. अरे मग दिवसभर काय झोपला होता तू?
अगं मी विसरून गेलो.
ते बघ, तो टेबल काय म्हणतोय आता?
आता तर म्हणतो एक बाहेर जाऊन खेळ, पबजी खेळ, फ्री फायर खेळ असं म्हणतो.
असं म्हणतोय तुला. हम्म. टेबलालाही कळते आहे का नाही? नको अभ्यास करू त्याला. तू त्या टेबलाला तुझी किव येते आहे ना?
हा मम्मी, ऐक ना, मला होळीचे केस कधी घ्यायचं? आता काय नाही, सगळं सगळं आहे या डोअरमध्ये मला खिचकाटे सगळं पडले. ते पण कधीला माहिती का?
हा, घे.
गेला गेला लय वर्षी तर दोन हजार चोवीस चालू होता. दोन हजार चोवीस बरोबर.
देईल ना घेऊन.
विषय ते तुझं बंडल कुठे गेलं? माझं सगळं संपली चको, असं पूर्ण पॅकेट होतं, मी फोडलं पण नव्हतं.
आपण नवीन घेऊ, नवीन घेऊ.
तुझा पॅकेट तू फोडलं होतं होळीला, तो पॅकेट माझा होता. माझ माझा होता.
जाऊ दे, तो जुना गेल्या होळीचा होता की नाही, आता आपण नवीन घेऊ.
अख्खा पॅकेट फुल आता याने असंच फोडला. आणि ही माहिती का, ही माहिती काय करते होळीला, अशा होळीला आम्हाला अशा मारतात ना मम्मी. सकाळी काय झालं माहिती का, एक पोरगा आलता का, मी आरुषी खेळत होतो ना बरोबर, तर मी आरुषी मला पिशवी घेऊन दिली, त्याचे पैसे होते ना, आम्ही दोघांनी खेळलो. एक पोरगा आला आणि तो मम्मी मम्मी तो बोलतो पिशव्या दे, पिशव्या दे, मम्मी माझी इथं मारली त्यांनी, लय जोरात दुखत होतं.
अच्छा.
आणि आरूचा पॅन्डीवर मारली, त्याचं पण लय दुखत होतं.
हम्म, म्हणून सांगते की नीट सांभाळून जात जा. आता होळी चालू, आता चालू होईलच की नाही, मग पोरं.
आम्ही आम्ही खेळत असतो तर तुला माहिती का, असे येतात पिशव्या दे, आम्ही असे बेकार पळतो ना, आणि आम्ही ग्राउंड गेलतो ना, असे गँग होते ना, आरुची पिशवी घेतली मी, आरुला माझी दिली, त्याचे सर्व संपलं होतं ना, त्यांनी घेतली होती ना, म्हणून असं झालं. ते पोरं असे करतात. तर दोघं किती होत्या, लय होतं त्याचं बेकार.
किती राहिले सोडवायचे अजून? किती राहिले सोडवायचे अजून?
दोन झालेत आता.
फक्त मायनसच सांगितलेत का, प्लस नाहीत का?
मायनस तुम्हाला हे पण सांगितलं होतं, हे लिहिलं का मी? हे बघ हे. हे हे मी शाळेतून लिहून घेतलं, दाखवू का? माहितीच आहे ना.
हां.
अरे आम्हाला आम्ही हे लिहित होतो नाही तर सर बोलले आम्हाला काहीतरी लिहायला दुसरं, मग आम्ही तर लिहिलंच नाही. अच्छा झाली गंमत,
हम्म, असंच अभ्यास करायचा मग, हा गुड बॉय सारखा.
आजी आली गंमत. काय झालं? आजी आली. हा
अशी गंमत झाली. मोहित, तुला आता शाळेतल्या पोरी नाही मारत का? तुम्हाला मागे मागे सांगायचा. तू आता मुलींच्या बाजूला ना.
अगं आम्हाला वेगळं वेगळं बसवलं ना आम्हाला.
अच्छा.
ए तो किडा
हा जाऊ दे, काय तो चालेल तिकडे, जाऊ दे.
आम्हाला दुसरं दुसरं बसवलं, या मुलांना या साईडला सगळ्यांना आणि मुलींना या साईड.
बरं झालं केलं ना मग, तुला पहिले मुलींच्या बाजूला बसवायची, आता नाही बसवत ना? मग चांगलं झालं का वाईट झालं? हा मोहित, चांगलं झालं का वाईट झालं?
चांगलं आहे.
हसतोय म्हणजे नक्की काहीतरी घोळ आहे.
नाही.
खरं खरं बोल मोहित.
नाही.
बरं घे आवरून, चल पटापटा मग. हा का, लिह मग. तर गाईज, तुम्ही हा माझ्या मुलाचा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं, म्हणजे त्याचं रिॲक्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.